नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. राज्यभरातील भूमापन कार्यालयातील कर्मचारी गेल्या आठ दिवसापासून कर संपावरती गेले आहेत. यामुळे भूमापन विभागाकडे ज्या ज्या लोकांची कामं आहेत यांची सर्व कामे ठप्प झालेली आहेत. भूमापन कार्यालयातील सर्व अधिकारी कर्मचारी हे पूर्णपणे संपावरती गेले आहेत. आपल्या विविध मागण्यांसाठी, ज्यामध्ये पगारवाढ असेल, त्याचबरोबर रिक्त जागांची भरणी असेल, त्याचबरोबर अन्य ज्या काही मागण्या आहेत या अनुषंगाने गेले आठ भर आठ दिवस हे कर्मचारी संपावरती गेले आहेत. यामुळे आपण पाहू शकता फलटण येथील भूमापन कार्यालयामध्ये शुकशुकाट आहे. या ठिकाणी कोणीही दररोज या ठिकाणी शेकडो लोक ग्रामीण भागातून या ठिकाणी वेगवेगळे दाखले या ठिकाणी नेण्यासाठी येत असतात. मात्र आज पाहिलं तर या ठिकाणी कुणीही ग्रामीण भागातील असेल, शहरी भागातील असेल, नागरिक या ठिकाणी कुणीही फिरकत नाहीत. गेले आठ दिवस या ठिकाणी भूमापन कार्यालय या ठिकाणी पूर्णपणे बंद असल्यामुळं आणि सर्वच कर्मचारी शंभर टक्के कर्मचारी या संपात सहभागी झाल्यामुळे पूर्णपणे काम ठप्प झालेले आहे. अनेकदा लोकांना या ठिकाणी एखाद्या दाखल्यासाठी महिना महिना दोन दोन महिना या ठिकाणी वाट बघावी लागते. यामुळे त्यांची कामं रखडलेली असतात. अशातच पुन्हा एकदा आता की या भूमापन अधिकारी अधिकाऱ्यांनी आणि कर्मचाऱ्यांनी पूर्णपणे संप पुकारल्यामुळे यामध्ये आणखीनच काम ठप्प झालेले आहे आणि अनेकांना दाखले पाहिजे असताना आता या ठिकाणी मिळत नसल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. यामुळे आता शासन दरबारी या भूमापन भूमी अभिलेख कार्यालयातील ज्या अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत या अनुषंगाने गेले आठ दिवस हे काम बंद असताना शासन याकडे गांभीर्याने पाहते का नाही आणि हे अधिकारी कर्मचारी आता पूर्णपणे संपावर गेले असताना सर्व कामकाज हे ठप्प झाले असताना शासन दरबारी यांना न्याय मिळणार का नाही याकडे लक्ष लागून राहिलेले आहे. तर या सध्या तरी येथील काम पूर्णपणे ठप्प झाले असून लोकांना मात्र जे काही दाखले पाहिजे आहेत, शेतजमिनीचे दाखले आहेत, मोजणीसाठी या ठिकाणी मोजणी मागितली आहेत, हे सर्व कामे पूर्णपणे ठप्प झालेले आहेत. सध्या खरीप हंगाम सुरू होतोय, पेरणीपूर्व मशागत होत आहेत, अनेकांचे वाद आहेत. मोजणीसाठी या ठिकाणी अनेक जण हेलपाटे घालतायत, दाखल्यांसाठी या ठिकाणी हेलपाटे घालतायत. ग्रामीण भागातील लोकांना या ठिकाणी मोठ्या अडचणीचा सामना या ठिकाणी करावा लागत असताना खरं तर आठ दिवस हे कार्यालय पूर्णपणे बंद असून आता आणखीन किती दिवस बंद राहणार याकडे लक्ष लागून राहिलं आहे. शासनाने यांच्या या मागण्या लवकरात लवकर पूर्ण करून हे भूमी अभिलेख कार्यालय पुन्हा एकदा पूर्ववत करून ज्या अडचणी लोकांच्या होत आहेत त्या लवकरात लवकर सोडवण्याच्या दृष्टिकोनातून निर्णय घ्यावा अशी मागणी ही शेतकरी असतील, ज्यांचे काही दाखले हवेत त्या या ठिकाणी काही खेडेगावातून आलेले आहेत. कुठून आलाय तुम्ही?
आणि पा पावरडी.
कशाच कशासाठी पैसे भरले तुम्ही या ठिकाणी?
आम्ही मोजणीला पैसे भरलेले.
कधी भरलेत पैसे?
तीन महिने झाले.
अ, सध्या तर इथं संप चाललाय, तुम्ही इकडे आलाय.
अति तातडीचं आता माहीत नव्हतं आम्हाला इथं आलो. पण अति तातडीच्या मोजणीला पैसे भरलेले आहेत, तीन महिने झाले, पण अजून काय त्याच्यावर हेच नाही.
अ, काहीच नाही, संपच आता चालू आहे हे तुम्हाला माहिती आहे का नाही?
हो.
तरी पण तुम्ही आलाय या ठिकाणी.
आलतो इथं तर म्हणलं बघून जाऊ, चौकशी करून.
बघून जाऊ. अशा प्रकारे अ, जे अ, पवारवाडीने आले नागरिक आहेत, आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी भूमी अभिलेख कार्यालय फलटण.